बघा, आपण आता बोगद्यामध्ये जाते गाडी.
सकाळी मामाच्या घरी गेलो ना. ती माळ घालत आली काय
थोड्या वेळाने आता.
चुकून बिस्किट खाल्ले.
तिथले आणि 25-30 लोक राहिले आता. उद्या पार दुपारपर्यंत संपायचे तिथं.
अरे थांब, आले गाडी.
हॅलो.
हॅलो.
ते मग आपण घाट चालला का? हे सगळा घाट उतरायला चालू आहे आता एवढ्यातच. डायरेक्ट घाटाच्या खाली जाणार. मग असा घाट चालला नाही तर पलीकडून आपण. हां, बाहेर झोपला होता. ते बी घाट बराच लांब आहे, 8-9 किलोमीटर घाट आहे.
किती किलोमीटर आहे?
लांब आहे बोगदा.
वन वे बघ.
हां, वन वे.
जाताना घाट आहे ना?
जाताना घाट आहे. ते घाटात आता डायरेक्ट आपण डोंगराच्या त्या पायथ्याला जात निघत आहोत. निघाल्यावर आहे. झालं, बोगदा समाप्त.
गाडी बोगदा.
राम राम.